दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी फक्त सतर्क भारत मार्शल टाइम्सवर. आज जेजुरी मोरगाव रोडवर एक भीषण अपघात झाला आहे. किर्लोस्कर कंपनीजवळील श्रीराम ढाब्यासमोर पुण्याहून मोरगावकडे भरधाव वेगात निघालेली स्विफ्ट डिझायर कार क्रमांक MH 42 AX 160 थेट उभी असलेल्या पिकअप टेम्पो क्रमांक MH 12 XM 6394 याला जोरदार धडक देऊन अपघात घडवून आणला. त्या क्षणी टेम्पोमधून साहित्य खाली केले जात असताना ही धडक झाल्यामुळे दोन कामगार जागीच ठार झाले. इतकंच नव्हे तर त्या कारने समोर उभ्या दुसऱ्या कारला क्रमांक MH 12 TK 9483 देखील धडक दिली. या भीषण अपघातात एकूण आठ जणांचा मृत्यू झाला आहे. त्यात टेम्पोमधील दोन कामगार, ढाब्यासमोर उभे तिघे आणि स्विफ्ट कारमधील तिघांचा समावेश आहे. काहींचा मृत्यू घटनास्थळीच झाला. यात पाच जण गंभीर जखमी झाले आहेत. त्यात दोन मुले, एक महिला आणि दोन पुरुष, ज्यांच्यावर सध्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मृतांची नावे अद्याप स्पष्ट झालेली नाहीत. स्थानिक पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून अधिक तपास सुरू आहे. सर्व नागरिकांना नम्र विनंती, वेग मर्यादेत ठेवा, वाहतुकीचे नियम पाळा. एक क्षणाची चूक आयुष्यभराची वेदना ठरू शकते. खबरदार रहा, पहा सतर्क भारत मार्शल टाइम्स, पुणे.